धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभा प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना टेंभीनाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रभाग क्रमांक 22 मधील ज्येष्ठ नागरिक व घरकाम करणाऱ्या महिलांसाठी मोफत छत्री वाटप या कार्यक्रमाचं आयोजन मावळी मंडल हॉल येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, विधानसभा ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, माजी महापौर मीनाक्षी शिंदे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी उपस्थित होत्या. टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबविले जात आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोफत छत्री वाटप आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निखिल बुडजुडे याचे विशेष कौतुक केलं. कुटुंबाला हातभार म्हणून कष्ट करणाऱ्या तिला कृतज्ञतेची छत्री देत असल्याचं यावेळी आयोजक निखिल बुडजुडे यांनी सांगितलं. यावेळी 3000पेक्षा जास्त नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात आलं.
पुरुष मंडळी, महिला तरुण वरती या. धन्यवाद. जर लवकर का, कारण खाली गर्दी बरीच आहे. दरम्यान प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच पोच पावती आहे आज या कार्यक्रमाची. आणि आपण इथे जेवढा अगत्याने, प्रेमाने, विश्वासाने, आपलेपणाने उपस्थित राहिलात त्याबद्दल.
या ठिकाणचे शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक 22 निखिल बुडजुडे यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि कायम आपल्याला छत्र देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री देऊन पावसाळ्यांपासून त्यांचं संरक्षण करण्याकरता छत्री देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी निखिल बुडजोडे यांनी आयोजित केलेला आहे. सातत्याने या प्रभागात ते कार्यरत असतात, लोकांच्या सेवेकरता तत्पर असतात आणि त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
प्रभाग क्रमांक 22 मधील ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच घरकाम करणाऱ्या आमच्या भगिनींसाठी आज शिवसेनेतर्फे, आमच्या सर्व शिवसेना परिवारातर्फे माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांच्या आशीर्वादाने, म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच हेमंत पवार साहेब असतील, आमचे कमलेश चव्हाण साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, हे आमचं चौथं वर्ष आहे जो आम्ही ही सेवा करण्याची संधी आम्हाला शिवसेनेमार्फत मिळते आणि शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली मिळते. आज तुम्ही बघताय की 2,000 ते 2,500 नागरिकांनी या आमच्या उपक्रमाला एक चांगला प्रतिसाद दिला आहे. आम्हाला सेवा करण्याची या नागरिकांनी संधी दिली आहे आणि आम्ही दरवर्षी त्यांची अशीच सेवा करत राहू आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.